राम राम मंडळी, आमच्या Lai Bhari Recipesमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय स्पेशल आहे?
धनी अव आज म्या बनवते सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा.
अच्छा, हा शिरा फक्त प्रसादासाठी बनवायचा असतो का नाश्त्याला वगैरे बनवायला चालतो?
अव धनी, हा शिरा खूप पौष्टिक असतो. तुम्ही प्रसादासाठी बी बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, लहान बाळासाठी किंवा नवीन डिलिव्हरी झालेल्या त्या महिलेसाठी सुद्धा बनवू शकता.
कारण हा की नाही तब्येतीसाठी आपल्या चांगला असतो.
याच्यामध्ये भरपूर तूप असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला तूप, दूध ह्याची सगळ्याची गरज असते. त्यामुळं का नाही हा तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.
अच्छा, असं म्हणतेस. चल तर मग बनव बघू पटकन हा सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा.
चला तर मग मंडळी, सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघूया. परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही शिरा केला तर तुम्हाला नक्की आवडेल. आता प्रसाद म्हटलं की आपण सव्वाच्या हिशोबाने प्रमाण घेतो, म्हणजे सव्वा किलो रवा किंवा सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर. तसं मी इथं सव्वा वाटी रवा घेतलाय, सव्वा वाटी दूध घेतलंय, सव्वा वाटी साखर घेतली, तूप घेतलंय एक वाटी, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट घेतलेत आणि एक केळ घेतलेला आहे. तर आता एका पातेल्यामध्ये सुरुवातीला आपण हे सव्वा वाटी दूध ठेवून तापत ठेवणार आहे. हे बघा, सव्वा वाटी दूध आहे आणि आता सव्वा वाटी पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. तर आता याच्यामध्ये मी घातलंय एक चमचा तूप आणि आता हे उकळायला ठेवून द्यायचं. आणि दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी एक वाटी तूप घेतलंय. तर एक वाटी आणि एक चमचा तूप झालंय आपलं, म्हणजे थोडंफार सव्वा वाटी. तर आता तूप गरम झालंय का बघायचं. चांगलं गरम झाल्यानंतर आपण रवा त्याच्यामध्ये घालायचा. असा रवा घातल्या घातल्या फुलला पाहिजे, जास्त पण गरम नको, जास्त पण गार नको. तर तुम्ही बघू शकता की ती पांढरा शुभ्र असा फुलून आलाय रवा घातल्या घातल्या. तर आता ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, असंच सारखं सारखं हलवत राहायचं. आता हे सुरुवातीला घट्ट जरी दिसत असेल तर अजून ह्याला तूप सुटतं भाजल्यानंतर. तर आता रवा जो आहे तो मंद गॅसवरती आपण भाजून घ्यायचा. व्यवस्थित असा रवा भाजल्यानंतर थोडा कलर चेंज झाल्यानंतर त्याच्यामध्येच मी ड्रायफ्रूट घातले. ड्रायफ्रूटसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आणि हलवत राहायचं. आता ह्याच्यामध्ये केळ घालायचं, केळाचे तुकडे करून घातलेत मी. आता हे एवढं हलवायचं की जेणेकरून हे केळ पूर्ण मॅश होईल. तर हे फक्त हलवून हलवूनच मॅश करायचं आहे. आपले ड्रायफ्रूट पण छान भाजलेत, मनुके वगैरे घातलेले कसे फुगलेत बघा. आता केळ पूर्ण असं विरघळलंय त्यात रव्यामध्ये, रवा पण छान भाजलाय. कलर तर याचा खूप असं सोनेरी आलाय. ह्याच्यामध्ये मी कुठलंही कलर वगैरे काही घातलेलं नाही. केशर घातला तर अजून छान कलर येतो. तर आता याच्यामध्ये आपण जे तापवून घेतलेलं दूध आणि तूप आहे, पाणी, दूध आणि तूप, ते आता थोडं थोडं करत घालायचं. सुरुवातीला आपण एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करत हलवत हलवत घालायचं, म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाहीत. तर अशा पद्धतीने हलवत हलवत हे दूध घालायचं त्याच्यामध्ये.
आता बघू शकता तुम्ही, आता हे थोडंफार व्यवस्थित असं मिक्स झालंय. आता गुठळ्या होण्याचा काही चान्स नाही. आता मी सगळंच दूध घालते याच्यामध्ये आणि चांगलं हलवून घेते. आता हा रवा थोडे बुडबुडे यायला लागले आणि असं बाहेर उडायला लागला की आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं. मंद गॅसवरती दोन मिनटं झाकून ठेवायचं, नंतर एकदा हलवून घ्यायचं. बघू शकता रवा किती छान शिजलाय आपला. आता ह्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि आता याच्यामध्ये घालायची साखर. तर सव्वा वाटी साखर घातली मी आणि आता ह्याला छान असं मिक्स करून घेते. वेलची पावडरसुद्धा घातली थोडीशी. आता ही साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि एक दोन मिनिटासाठी परत याच्यावरती झाकण ठेवायचं. साखर पूर्ण मिक्स झाले. आता अजून दोन मिनिटासाठी याला झाकण ठेवायचं आणि आता आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. आता आपण याला गार्निश करूया. तर एका बाउलमध्ये मी असं व्यवस्थित भरून घेतला शिरा. नैवेद्य भरून देतो ना आपण देवासाठी, सत्यनारायणाच्या प्रसादासाठी, तर अशा पद्धतीनं भरला तर खूप छान वाटतो. तर आता हा बाउल व्यवस्थित भरल्यानंतर त्याच्यावर प्लेट उपडी ठेवायची आणि त्याला उलटा करायचा, साईडचं असं काढून घ्यायचं. आणि आता आपला हा बाउल सुद्धा काढला. एक काटा चमचा घ्यायचा आणि त्याच्याने साईडने असं त्याला डिझाईन करून घ्यायची आणि तुळशीपत्र ठेवलं की आपला प्रसाद तयार.
वाव, काय खमंग वास येतोय.
मंडळी, तुम्ही सुद्धा असा शिरा नक्की करून पहा. प्रसादासाठीच नाही तर नाश्त्यासाठी सुद्धा बनवला तरीही चालेल. हा खूप हेल्दी असतो. तेव्हा तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि कसा झालाय मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत राम राम.
राम राम.